सर नमस्कार.
नमस्कार.
सर, आपलं नाव सांगा.
माझं नाव दत्तात्रय सर्जेराव कोहक.
कुठून आले सर?
जांब कवडगाव, तालुका नगर.
काय त्रास होत होता सर?
आधी मला म्हणजे वागता नव्हतं येत. कमरेत दुखायचं आणि थोडं वरती मणक्यात पण दुखायचं.
अच्छा, कधीपासून त्रास होता?
मागच्या वर्षी सप्टेंबर 2024 पासून जास्त झाला.
अच्छा, डॉक्टरांना दाखवल्यानंतर डॉक्टर काय म्हणले होते, काय झालं आहे?
गोळ्या चालू होत्या. नगरला पण दाखवलं, पुण्याला पण गेलो मी, तिथल्या पण गोळ्या खाल्ल्या मी एक 5-6 महिने. पण गोळ्या खाल्ल्या ना तोपर्यंतच राहायचं बरं, परत दुखायला लागायचं.
म्हणजे गोळ्यांचा काही फरक नाही पडला?
नाही, जोवर गोळ्या खातो आपण तोवरच त्याचा फरक वाटतो.
आपल्या ट्रीटमेंटबद्दल कसं कळालं?
आज ते इंस्टाग्रामवर पाहिलं आणि त्याच्या आधी पण व्हिडिओ पाहिले होते मी आणि सहज मग मला हे पठाण भेटले, त्यांनी मग आम्ही विचार केला, म्हणलं जाऊ इकडं. आज आलो मग त्याच्यामुळं.
आज किती चक्कर आहे?
पहिलीची आज.
बरं. आज ट्रीटमेंट नंतर कसं वाटतंय सर?
आता एकदम मी वाकायला पण येतंय आणि म्हणजे चालता पण येतंय. पाय जड व्हायचे, पाय उचलत नव्हते, जरा त्रास व्हायचा.
आता वेदना कशा आहेत?
आता सध्या तर काहीच नाही.
वेदना बिलकुल गेली?
बिलकुल नाही.
पहिले खूप जास्त त्रास होत होता.
हा, वागता येत नव्हतं आणि बसता नव्हतं येत.
आता सगळं वागता येतंय, बसता येतंय, हालचाल करता येते व्यवस्थित आणि वेदना पण कमी झाल्या.
बसता येते, उठता येते, हालचाल करता येते. कमी झाल्या.
चालतं, आमच्या ट्रीटमेंटने आनंदी आहात?
आनंदी, एकदम आनंदी.
चालेल, thank you sir.
Thank you.